नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडीसाठी अभ्यासक्रम काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. कला, क्रीडा, कार्यानुभवालाही महत्त्व असणार. छत्रपती संभाजीनगर येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व प्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळणार असून त्याची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. यावर्षी बालवाड्या, अंगणवाड्यांसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने दोन हजार तीसपर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याची सुरुवात यंदा पूर्व प्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. तीन ते आठ वर्षे वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण आहे. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा, त्या अनुषंगाने अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम पुढील काळात नोंदविला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटलाही महत्त्व असणार आहे, असे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले.